नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा.
सलामीसाठी मी चन्ने गुरुजींना विनंती करतो.
जनरल सलामी देगा सलामी. जय भीम, जय भीम, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अंबरनाथ शहरात नगरपालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला महापरिनिर्वाण दिनी हजारो अनुयायांनी बाबासाहेबांना रात्री बारा वाजता पुष्पहार घालून अभिवादन केले. सर्वप्रथम संयुक्त जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष शिवाजी उबाळे यांनी पुष्पहार अर्पण केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव तसेच सार्वजनिक बौद्ध जयंती मंडळ आणि भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दलाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने आंबेडकरी अनुयायी उपस्थित होते. विशेष म्हणजे नव्वद वर्षाच्या आजींनीही बाबासाहेबांना अभिवादन केले. त्यांनी लहान असताना बाबासाहेबांना पाहिले व त्यांचे दर्शन घेण्यात आल्याचे सांगितले. अंबरनाथ शहरातील बौद्ध विहारांच्या प्रतिनिधींनी बाबासाहेबांना अभिवादन केले. यावेळी बाबासाहेब अमर रहेच्या घोषणा देण्यात आल्या.
सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
आहे, आपण कृपया त्या लाईनीमध्ये जाऊन उभं राहायचं आहे, जेणेकरून आपल्याला हार टाकताना अडचण होणार नाही. आणि शिस्तबद्ध पद्धतीने आपण या ठिकाणी मेणबत्ती आणि अगरबत्ती हे आपण लावायची आहे.
हा बरं, जाऊ दे, जाऊ दे, मी लावतो तो. पुढे पुढे चला, पुढे पुढे चला.
जीर्ण स्मृती जाळिला उजाळिला गतिका मार्ग साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती सार्थ संज्ञा शरण बुद्धास शरण धम्मास शरण संघास मी भीमराजा भीमराजा भीमराजा. अमर रहे अमर रहे
बाबासाहेब अमर रहे, बाबासाहेब अमर रहे, बाबासाहेब अमर रहे.
अमर रहे अमर रहे अमर रहे अमर रहे हार प्रत्येकाने घालायचा आहे. हाराला आपण घाल घालायची सुरुवात करायची, हार घालायची आणि शिस्तीने रांगेने आपण हार घालायचे आहे.
करोडो भारतीयांच्या जीवनामध्ये उजेडाचं पर्व ज्या महापुरुषांनी आणून दिलं, अंधकारमय आयुष्यातून या देशातील
एक विनंती आहे, गंभीर गोष्ट आहे की महापरिनिर्वाण असताना आपण सारखे फोटो साईज आणि
करोडो भारतीयांना ज्यांनी प्रकाशमान केलं, त्यांच्या जीवनाचं सोनं केलं, त्या विश्ववंदनीय प्रज्ञाश्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणानिमित्त सर्वप्रथम त्यांना भावपूर्ण आदर आदरांजली अर्पण करतो.
या कॅलेंडरचं महत्व आहे की हार ज्यांनी आणलेले आहे त्यांनी पटापट पुढे सरकायचं आहे. ज्यांनी टाकलेले आहेत हार त्यांनी उतरायचं आहे लवकर.
बंधूंनो, बाबासाहेबांचं आयुष्याची जी काळ रात्र होती ती पाच डिसेंबरच्या रात्री सुरू झाली.
हे कॅलेंडर धम्मायन कॅलेंडर जे आहे पन्नास रुपये किंमत आहे. ही याच्यामध्ये आपलं मंगल दिन कोणते, आपले सण कोणते याची सविस्तर माहिती दिलेली आहे.
या ज्ञानसूर्यानं आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये
सर्व आपल्या ऐतिहासिक ज्या घटना आहेत आपल्या महापुरुषांच्या, त्या सर्व याच्यामध्ये तारखेनुसार दिलेल्या आहेत.
पाच डिसेंबरचा तो बुधवारचा दिवस असेल, त्या दिवशी सर्व या देशातील पीडित समाजाला, बहुजन समाजाच्या हिताचं चिंतन करत बुद्ध आणि धम्म
पौर्णिमा आणि सर्व मंगल दिन सण सर्व रितसर या कॅलेंडरमध्ये छपाई केलेली आहे.
या ग्रंथाच्या धम्माच्या वाटेवर घेऊन जाणाऱ्या लिखाणाला त्यांनी अंतिम स्वरूप दिलं.
तरी आपण ही संधी गमावू नये. बघायची भूमिका न घेता पटापट कॅलेंडर आपण घ्यायचं आहे. प्रत्येक घरामध्ये
आणि या काळ रात्रीमध्येच बाबासाहेबांचं सहा तारखेला सकाळी सात वाजता जवळपास महापरिनिर्वाण झालं.
धम्मायन ही दिनदर्शिका ही आपल्याला पाहायला मिळाली पाहिजे. हे सुंदर असं छपाई आणि मोठं कॅलेंडर या ठिकाणी विक्रीस आहे.
या भीम बाबाचा, दलितांच्या देवाचा, भारताच्या नेत्याचा झाला मृत्यूकाळ. गुरुवार दिवस होता, टाइम सकाळ. एका महाकवीनं सत्तर पंच्याहत्तरच्या दशकामध्ये असं म्हटलं होतं की मंगळवारी बाबासाहेबांनी दिल्लीमध्ये मीटिंग घेतली, बुधवारी नेहरू संगे चर्चा केली, उगवला गुरुवार दिवस, सात वाजायच्या टायमाचं, सूर्य उगवायच्या समयाचं झाला मृत्यूकाळ, गुरुवार दिवस होता, टाइम सकाळ.
सर्वांनी शांततेने सहकार्य करायचं आहे. अभिवादन करण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. या दिवसाचं आपण गांभीर्य लक्षात घेऊन शांततेने अभिवादन करून आपण घरी जायचं आहे.
अशा या करोडो भारतीयांच्या जीवनावर ज्यांचं प्रकाशमान आयुष्य ज्यांनी केलं त्या महापुरुषांना आजच्या या ठिकाणी भावपूर्ण आणि विनम्र असं अभिवादन.
या देशातील शोषित पीडित आदिवासी समाज, बहुजन समाजाचे उद्धार करते, ज्या महामानवाने या देशाचं संविधान लिहिलं, दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस या शरीराची म्हणजे स्वतःच्या तब्येतीची काळजी न करता या देशातील शोषित पीडित वंचित जनतेचा विचार करून त्यांना संविधानाच्या माध्यमातून त्याचे हक्क अधिकार मिळवून या बाबासाहेबांनी मिळवून दिले. या महामानवाचा आज अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन या निमित्त मी भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. बस.
तालुका जिल्हा उस्मानाबाद, नळदुर्ग माझं गाव. बाबासाहेब माझ्या नळदुर्गाला आले. आ तेव्हाच्या वक्ताला मी लहान होते. बाबासाहेब मी सासरवासीन होते, मला कोणी येऊ देत नव्हते. तरी मी का नाही काष्टा घालून बाबासाहेबाला अशी गेली, बाबासाहेबाला अशी पायाला असं धरले, बाबासाहेबाच्या पायाला धरले. बाबासाहेब म्हणले, बाई बेटा बाजूला हो बेटा. हा, मी बाबासाहेबाला बघतलेली आहे. बाबासाहेब आहे ते म्हणून तुम्हाला एवढा मान आहे. आपण माणसात बसलाव, माणसात बाबासाहेबांनी बसविले. तर तुम्ही तुमच्या मुलाला शिक्षण शिकवा आणि बाबासाहेबाच्या त्यांच्या नक्काबरोबर तर जाऊ द्या, त्यांच्या बरोबर कोण नाही आता. हा,
शिका, संघर्ष करा, संघटित व्हा.
संघटित व्हा, सगळे इच्छा करा, मन गुण चांगलं ठेवा. आता माझे लेकरच आहो तुम्ही, असं माझी माय आहे म्हणा, माझी बहीण आहे म्हणा, जाणून ठेवा सगळ्याची. बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो. जय भीम, जय भीम, जय भीम. असंच.
सर्वांचा फार दुःखाचा दिवस म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन. आज आपल्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जगण्याचा अधिकार दिला आणि गोरगरीब सुशिक्षित सगळ्या महिलांसाठी आज बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल लिहिलं आणि आज आम्हाला आम्हाला बापाचा दर्जा दिला आणि आम्हाला खूप मोठं स्थान आमच्या आज बाबासाहेबांनी मिळवून दिलं. आज आमच्यासाठी फार म्हणजे फार महत्त्वाचा दिवस आहे आज हा महा निर्वाण दिन. आणि या महानिर्वाण दिनानिमित्त आज आम्ही सर्वच महिलांनी बाबासाहेबांना हार अर्पण करतो आणि मेणबत्ती लावतो आणि सगळ्या महिला मिळून इथं वंदन करतो. आणि आमचा आजचा हा दिवस म्हणजे फार दुःखाचा दिवस आहे असं आम्ही आजच्या दिवशी आम्ही हे करतो, मानतो.
कारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्रिवार अभिवादन करते. आज सहा डिसेंबर दिनानिमित्त मी त्यांना मनपूर्वक मनापासून मानवंदना करते. आणि आज आपण सगळे इथे खूप याच्यामध्ये जमलेलो आहोत सगळेजण. जनसागर इतका हे झालेलं आहे आपल्यासाठी खूप म्हणजे याचा दिवस आहे, दुःखाचा म्हटलं तरी चालते, पण तरी बाबासाहेबांनी आपल्याला जे काही आपल्यावर जे कार्य सोपवलं आहे ते सर्वांनी सर्वांनी म्हणजे आपल्या मनापासून म्हणजे आपला धम्म आणि त्याला पुढाकार देऊन पुढे कार्य करत राहावं, हीच मी माझी खरी मानवंदना समजेल. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवते.
जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत सम्यक संबुद्ध भारतीय घटना शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला, त्यागाला माझे त्रिवार वंदन. आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे महापरिनिर्वाण झालेले. आपल्या संपूर्ण भारतावर एकदम दुःखाचा डोंगर कोसळलेला, आपल्या लोकांवर दुःख दुःख झालेलं आहे. तर सहा डिसेंबर हा आपला एक दुःखाचा दिवस आहे असं मी समजते. यासाठी आपला जनसागर चैत्यभूमीवर अफाट जमलेला आहे आणि इथे पण सगळे आपल्या अंबरनाथकर भरपूर सगळे जनसागर जमलेला आहे. तर मी आज सहा डिसेंबर बाबासाहेबांना मानवंदना करते, थांबते. जय भीम, जय भीम.
गेले अनेक वर्षापासून अंबरनाथमध्ये हा जनसमुदाय जो आहे अशाच प्रकारे जमा होतो. चौदा एप्रिल असो किंवा सहा डिसेंबर असो, आपल्या उद्धारकर्त्याला अभिवादन करण्याकरता आपण दरवर्षी शेकडो शेकडोच्या संख्येने इथे येत असतो. दरवर्षी हा जो उपक्रम आहे तो संयुक्त जयंती महोत्सव मंडळ अंबरनाथ, बुद्ध जयंती महोत्सव मंडळ अंबरनाथ आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने हा राबवला जातो. लोकांची व्यवस्थित सोय करण्याची जी व्यवस्था असते ती समता सैनिक दल हे दरवर्षी पाहत असतं, जेणेकरून कुणालाही त्रास होणार नाही आणि आपण आपल्या उद्धारकर्त्याला जे अभिवादन करण्याकरता आलेलो आहोत ते व्यवस्थित होईल, कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी सर्वांनी घे घेतली पाहिजे. या उद्देशाने आपण सर्व एकत्र येऊन हा कार्यक्रम करत असतो. यावर्षी अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन आहे आणि त्यानिमित्त मी तमाम भारत भारतीय बौद्ध महासभा, माझे सर्व सहकारी यांच्या वतीने आपल्या उद्धारकर्त्याला अभिवादन करतो. नमो बुद्धाय, जय.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला लाईक नसेल केलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.